लाडकी बहीण योजनेअंतर्गत 31 डिसेंबर तारीख फिक्स झालेली आहे आणि त्यामुळेच लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असणार आहे. आता याबाबत आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः त्यांच्या फेसबुक पोस्टच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे आणि म्हणूनच नक्की आपल्या महिला व बाल विकास मंत्री काय म्हणलेले आहेत, ज्या हप्त्याची लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत त्या हप्त्याबाबत काय आणि ई-केवायसी बाबतच्या ज्या काही शंका आहेत त्या सर्व शंका, कारण आता फक्त 3 दिवस उरले आहेत, त्यामुळेच लाडकी बहीण योजनेबाबतच्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायला आणि पेजला फॉलो करायला विसरायचं नाही. तर चला आपल्या महिला व बाल विकास मंत्री काय म्हटल्यात लगेच पाहूया. तर लक्षात घ्या, त्यांच्या फेसबुक पोस्टवर सर्वात महत्त्वाची बाब, लाडक्या बहिणींनो ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करायची अंतिम तारीख असणार आहे 31 डिसेंबर 2025. ज्या माध्यमांमध्ये बातम्या येत होत्या की ई-केवायसी करण्यासाठी मुदत वाढ मिळेल, तर कोणत्याही प्रकारची मुदत वाढ लाडक्या बहिणींनो तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळेच अजूनही तुम्ही तुमची ई-केवायसी करायची राहिली असल्यास लक्षात घ्या, आज तारीख असणार आहे 28 डिसेंबर आणि राहिले फक्त 3 दिवस. आता जर तुम्ही तुमची ई-केवायसी केली नाही तर योजनेच्या हप्त्यापासून त्या ठिकाणी तुम्हाला कायमस्वरूपी दूर राहावे लागेल. या योजनेअंतर्गत मिळणारे 1500 रुपये तुमचे कायमस्वरूपीचे बंद केले जातील. कारण जे माध्यमांमध्ये, जे न्यूज चॅनलवरती पेपरमध्ये बातम्या येत होत्या की ई-केवायसी मुदतवाढ होईल, इलेक्शन्स आहेत, सर्व बातम्या निरर्थक ठरल्या आहेत. स्वतः आपल्या महिला व बाल विकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टवर हे सर्व माहिती दिलेली आहे. हे बघा, या ठिकाणी हायलाइट करून सांगितले आहे की केवळ 4 दिवस त्या ठिकाणी तुम्हाला बाकी आहेत आणि या 4 दिवसांमध्ये आज पोस्ट केलेली आहे, आज व्हिडिओ मी शूट करतोय, 27 तारीख आहे, पण आता 28 तारखेला तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर 3च दिवस तुम्हाला त्या ठिकाणी ई-केवायसी करण्याकरिता उरले आहेत. आता या ई-केवायसी बाबत मागील काही दिवसांपासून विविध प्रकारचे प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनात आहेत. त्यातील एक महत्त्वाचा प्रश्न आणि महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण आज क्लिअर बोलूया. तर यामध्ये अनेक लाडक्या बहिणींचं एक मत आहे की काही बातम्या पसरत आहेत की 15 ऑक्टोबरच्या आधी केलेला ई-केवायसी डेटा गेला आहे किंवा सर्वांनी परत ई-केवायसी करायची आहे. तर जेव्हा सुरुवातीला लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई-केवायसी करण्यासाठी वेबसाईट अपडेट झाली होती तेव्हा आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी अशाच पद्धतीने एक पोस्ट करून सांगितलं होतं आणि तेव्हा त्यांनी त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की ज्यांची ई-केवायसी चुकली आहे त्याच महिलांनी त्या ठिकाणी त्यांची ई-केवायसी दुरुस्त करू शकता. दुरुस्ती करण्याकरिता वेबसाईटवर पर्याय उपलब्ध करून दिला आहे. पण अडचण कुठे येत आहे की ज्या महिलांनी आधी ई-केवायसी केली होती त्यांनी आता वेबसाईटवर जाऊन त्यांचा आधार नंबर टाकला की डायरेक्ट OTP send होत आहे. आणि लक्षात घ्या, एकदा का OTP send झाला की ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे.
याबाबत अजिबात चुकू नका. जर तुम्ही आधी ई केवायसी योग्य पद्धतीने केली असेल तर वेबसाईटवर जाऊन तुम्हाला काही करण्याची आवश्यकता नाही. पण जर तुम्ही वेबसाईटवर गेला असाल आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचा आधार नंबर टाकला असेल आणि OTP आला असेल तर आता काय करा, स्वतःचा OTP टाका, पतीचा अथवा वडिलांचा OTP टाकून तुमची ई केवायसी प्रक्रिया परत पूर्ण करून घ्या, काही अडचण नाही. आता ज्या महिलांच्या मनात अजूनही शंका येत आहेत की बाबा जर असं झालं की आपला डेटा जर गेला असेल सरकारकडून तर आपल्याला परत कसं करायचं, ऑनलाईन पद्धतीने असलेला डेटा कधीच कुठे जात नसतो, ती सरकारी वेबसाईट आहे, ते काय कुठलं दुकान नाही आहे. पण तरी देखील तुमच्या मनात शंका असल्यास तुम्ही तुमची ई केवायसी परत करून घेऊ शकता, कोणताही प्रॉब्लेम नाही. दोनही प्रश्नांच्या ठिकाणी नाही नाही पर्याय निवडा, तुमचा जो कॅटेगरी आहे, कास्ट आहे ती व्यवस्थित निवडून तुमची ई केवायसी प्रक्रिया 31 तारखेच्या आत तुम्ही देखील करून घ्या, कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही. आता यात अजून एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, आपण ज्या तुमच्या शंका आहेत, जे मला प्रश्न येत आहेत त्या प्रश्नांची उत्तरे देत आहे, जेणेकरून तुमच्या शंका दूर होत आहेत. कारण या ई केवायसी बाबत विविध शंका लाडक्या बहिणींच्या मनामध्ये येत आहेत आणि त्यामुळे लाडक्या बहिणी घाबरत आहेत आणि चुकत आहेत. आता ज्यांची ई केवायसी चुकली आहे त्या महिलांना कुणीतरी सांगितले की बाबा दुरुस्तीसाठी ऑप्शन आला आहे आणि आमच्याकडे तुम्ही पैसे द्या वगैरे वगैरे. तर लक्षात घ्या, आता ई केवायसी चुकली आहे तर त्या ठिकाणी दुरुस्ती करण्याकरिता कोणताही पर्याय उपलब्ध नाही आणि येणार देखील नाही. आता ज्या महिलांची ई केवायसी चुकली आहे त्यांचे पैसे कदाचित बंद होण्याची देखील शक्यता आहे, कारण ज्या पद्धतीने सांगण्यात आलं होतं की ई केवायसी करण्याकरिता मुदत वाढ मिळेल, त्यासोबतच आता जे ज्यांचं चुकलं आहे त्यांना देखील एक परत संधी मिळेल, परंतु असं काहीही होण्याचे चिन्ह नाहीत. ई केवायसी करण्याकरिता 31 डिसेंबर 2025 ही अंतिम मुदत सरकारच्या वतीने त्या ठिकाणी फायनल करण्यात आलेली आहे आणि ज्यांची ई केवायसी आता चुकली आहे त्यांना देखील एडिटचा ऑप्शन आलेला नाही, येणारही नाही. आता तुम्हाला याबाबत काय वाटते? लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता देखील ज्यांची ई केवायसी चुकली आहे त्यांना अजून एक शेवटचा चान्स एडिट करण्यासाठी द्यावा का? नक्की कमेंट करा. त्यासोबतच लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करण्याची मुदत देखील वाढवावी का? अनेकांनी तर मागणी केली आहे, परंतु तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. ही महत्वाची व्हिडिओ शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या हक्काच्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.